लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धू आणि भावना घरी जायला निघालेले असतात. ते लक्ष्मी आणि निवासच्या पाया पडतात. त्यानंतर भावना आनंदीला भेटायला जाते. आनंदी स्कूलला जाण्यासाठी आवरलेलं असतं आणि व्यंकी आनंदीला घेऊन स्कूलमध्ये चाललेला असतो. परंतु आता आनंदीला हे कळलेलं आहे की तिचे आईबाबा आता पुन्हा तिला सोडून घरी चाललेले आहेत. त्याच्यामुळं आनंदी फार भावूक झालेली असते. त्यानंतर ती सिद्धूच्या पायाला धरते आणि त्याला घट्ट मिठी मारते. त्यानंतर सिद्धू विचारतो, आनंदी बेटा काय झालेलं आहे? त्यानंतर सिद्धू आनंदीला उचलून घेतो आहे. आनंदी म्हणते की मला आज स्कूलला जायचं नाही आहे. मी स्कूलला गेले की तुम्ही दोघं मला इथे सोडून जाल आणि मला याची फार भीती वाटते आहे. आई बाबा, मला तुम्ही गेल्यानंतर मला भावना आईची फार आठवण येते आणि मग मला इथे जेवण करू वाटत नाही आणि मला करमतसुद्धा नाही. तर बाबा, मला तुमच्यासोबत घरी कधी घेऊन जाणार आहात? मला तुमच्या दोघांसोबत तुमचे लाड करून घेऊन तुमच्याकडे प्रेमाने तुमच्याजवळ मला राहायचं आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र सिद्धू पुन्हा भावूक होतोय. सिद्धूच्या डोळ्यातनं टपटप पाणी गळायला सुरू होत आहे. काय आता सिद्धू आनंदीला घेऊन जाण्याचा खतरनाक निर्णय घेणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पुढे सिद्धू आनंदीला समजावण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की मी आज तुला नक्की स्कूलमध्ये मी आणि भावना आई तुला एक सरप्राईज घेऊन येणार आहोत आणि तुला घ्यायला सुद्धा येणार आहोत. तर तू आता व्यंकी काकासोबत जा, काही काळजी करू नको आणि मी आणि भावना आई तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज घेऊन येणार आहे. तर सिद्धू काय सरप्राईज देईल आनंदीला हे पाहणं खूप रंजक ठरेल.